मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून ऑनलाईन परिचय मेळावा ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे. खरं तर वधूवर परिचय मेळावा आयोजित करणं ही थोडीशी खर्चिक बाब असू शकते. म्हणजे त्याच्यासाठी वेळ, श्रम आणि पैसा या तिन्ही गोष्टी खर्च पडणार आणि खर्ची पडल्याच्या नंतर मग त्यातून येणारं जर काही आउटपुट असेल तर ते काय असेल हे सांगणं कठीण आहे. मग एक यूट्यूबच्या माध्यमातून आपण जर ऑनलाईन परिचय मेळावा जर घेतला तर ते एक प्रभावी माध्यम यातून ठरू शकतं. त्यातून खर्चाची बचत होऊ शकते आणि आपलाही वेळ वाचू शकतो. जर मी माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर समजा तो मेळावा आयोजित करत असेल तर त्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करून, भाडे खर्च करून त्या ठिकाणी यावं लागणार, तुमचा दिवस जाणार, आमचेही त्यामध्ये 10-15 दिवस खर्ची पडणार आणि मग त्यासाठी आम्हाला काहीतरी तुमच्यासाठी शुल्क लावावे लागणार. ह्या गोष्टींचा त्रास वाचवण्यासाठी आता सगळे प्लॅटफॉर्म आपल्या हातामध्ये आहेत आणि अशा स्थितीमध्ये ही गोष्ट तुमच्या आमच्यासाठी एक सोयीस्कर ठरू शकते. त्या हिशोबाने आम्ही हे नियोजन करत आहोत किंवा हा व्हिडिओ प्रसिद्ध करत आहोत. आता याच्यासाठी आपल्याला मग काही गोष्टींची योजनाचं स्वरूप आणि नियमावली प्रसिद्ध करणं आवश्यक असतं. तर यासाठी आपण आपला परिचय देणारा 30 सेकंद ते 1 ते 1.5 मिनिटाचा व्हिडिओ आपण बनवला पाहिजे. त्याच्यामध्ये आपलं नाव, गाव, गाव जर टाकायचं नसेल तर तुमचं नाव, शिक्षण, तुमची कुटुंबातील व्यवसाय किंवा इतर कौटुंबिक माहिती आपण त्याच्यामध्ये ठळकपणे दिली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या ज्या काही अपेक्षा असतात तर त्या अपेक्षा ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. मुलींच्या बाबतीत सुद्धा आपल्या अपेक्षा आपण नमूद केल्या पाहिजेत. मुलींना नेमकं कुठलं स्थळ हवं या गोष्टींची माहिती आपण दिली पाहिजे. त्यासाठी आम्ही याचं फॉर्मॅट नेमकं कसं असेल तर यासाठी आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फॉर्मॅट देत आहोत आणि आमचा व्हॉट्सअप क्रमांक देत आहोत. त्या व्हॉट्सअपवर आपण फक्त आम्हाला व्हॉट्सअप करावा, फोन कॉल कुणीही करू नये किंवा कृपया व्हॉट्सअपवर कॉल आम्हाला करू नये, कारण व्हॉट्सअपचा फोन उचलणं शक्य नसतं. व्हॉट्सअप बऱ्याचदा कम्प्युटरच्या डेस्कटॉपला कनेक्ट असतं, त्याच्यामुळं त्याच्यावर कॉलिंग करणं हे शक्य नसतं किंवा कॉल रिसीव्ह करणं शक्य नसतं. Then त्याच्यामध्ये आम्हाला नॉर्मल कॉल कुणीही करू नये, कारण फोन उचलणं शक्य नसतं आणि प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नसतं. महाराष्ट्रभरातून असे फोन येत असतात आणि मग याच्यामुळे बऱ्याच वेळा माणूस स्वतःच्या वैयक्तिक कामामध्ये असतं, नोकरी किंवा दुसऱ्याची ताबेदारी करत असताना या गोष्टींची अडचण ठरते. त्याच्यानंतर पुन्हा एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपर्काचा जो काही मर्यादित वापर असेल किंवा यूट्यूबच्या ज्या काही गाईडलाईन्स असतील, कम्युनिटी गाईडलाईन्स असतील किंवा IT ॲक्टच्या ज्या काही गाईडलाईन्स असतील तर त्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आणि गाईडलाईन्स आम्ही स्ट्रिक्टली फॉलो करतोय. आम्ही आमच्या मते कुठलाही लग्नाचा आम्ही बाजार भरवत नाही. तर त्या गाईडलाईन्स फॉलो करत असल्याने तुमची वैयक्तिक पडताळणी केल्याशिवाय आम्ही कुठल्याही बायोडाटाला किंवा तुमच्या व्हिडिओला प्रसिद्धी देणार नाही.
त्यासाठी तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या मेल IDवर तुमचं ओळखपत्र, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, शैक्षणिक कागदपत्र असतील तर त्या गोष्टींची एक साक्षांकित किंवा छायाप्रत म्हणजेच झेरॉक्स कॉपी पाठवणं आपल्याला आवश्यक आहे, ती अपलोड करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर कुठली माहिती तुमची प्रसिद्ध करायची, कुठली नाही करायची याबाबत सुद्धा त्याचं विवरण सुद्धा आपण दिलं पाहिजे. मर्यादित संपर्कासाठी तुम्हाला तुमचा फोन क्रमांक जाहीर करायचा किंवा नाही करायचा ते सुद्धा त्याची परवानगी सुद्धा त्या आम्हाला तुम्ही दिली पाहिजे. जर तुमचा फोन नंबर तुम्हाला द्यायचा नसेल तर तसा नमूद केलं पाहिजे की जेणेकरून मग आमच्या प्लॅटफॉर्मचा संपर्क क्रमांक आम्ही त्या ठिकाणी देऊ. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, ज्यावेळेस तुम्ही मेलवर तो मजकूर पाठवत असाल तर त्यावेळेस तुमच्या नावानं तो मजकूर पाठवला पाहिजे. म्हणजे जसं एखाद्याचं नाव राम पाटील असेल तर राम पाटील नावानेच तो सब्जेक्टमध्ये ते टायटल टाकलं पाहिजे, म्हणजे मेलवरील ते डाटा सर्च करायला सोपं जातं, सोयीचं जातं. व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना कुठल्या तांत्रिक बाबी आपण स्वीकारल्या पाहिजेत त्याबाबतचं छोटेखानी मार्गदर्शनही आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला करू. आणि जी काही गोपनीयता आणि मार्गदर्शक तत्वप्रणाली आहे, जी म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या बाबत जी काही कम्युनिटी गाईडलाईन्स आहेत तर त्याची मार्गदर्शक सूचनासुद्धा आम्ही तुम्हाला पाठवू. त्या तुम्ही आणि आम्हीही दोघांनीही फॉलो करणं आवश्यक आहे. याच्यासाठी कुठलंही शुल्क राहणार नाही, सगळं निशुल्क राहील. मात्र फुकटात मिळणाऱ्या गोष्टीचं महत्त्व कळत नसल्याने या गोष्टी सगळ्या तुम्हाला फॉलो कराव्या लागणार. नंतर जे काही आपण एखाद्या बायोडाटाची प्रसिद्धी दिल्याच्या नंतर बऱ्याचदा असा अनुभव येतो की बा त्याच्याखाली नको त्या कॉमेंट्स येतात किंवा ट्रोल केलं जातं, तर त्या कॉमेंट्स नकोत किंवा हाईड करायच्या याबाबतही सूचना आपली असेल काही तर आपण दिली पाहिजे. शक्यतोवर ज्या काही कॉमेंट्स ह्या असतात तर त्या अशा स्वरूपाच्या कॉमेंट्स आम्ही हाईड करत असतो, परंतु बऱ्याचदा ह्या हाईड करणं शक्य नसतं. किंवा बऱ्याचदा त्याचा दुसरा एक फायदा असा आहे की बा एखाद्याने एखाद्याचा बायोडाटाचा परिचय दिला तर जशी मुलांना गरज आहे लग्नाची तशी मुलींना सुद्धा असते, आणि मग अशा स्थितीमध्ये कोणीतरी आपला संपर्कासाठी कॉमेंट बॉक्समध्ये संपर्क क्रमांक सोडू शकतो किंवा आपली माहिती त्याच्यामध्ये त्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकतो. तर ते तुम्ही ठरवलं पाहिजे की त्या द्यायचे की नाही द्यायच्या. आणि यानंतर मग याला जर प्रतिसाद मिळत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं मग याला आपण एक आपल्या जिल्ह्यापुरत्या म्हणा, विभागापुरत्या म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रापुरत्या म्हणा झूम मीटिंग किंवा इतर माध्यमांचाही आपल्याला याच्यामध्ये अवलंब करता येईल. तर तुमच्या काही सूचना असतील, काही फीडबॅक असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण या प्लॅटफॉर्मला आता लवकरच सुरुवात करत आहोत, तर आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकाला आपण बायोडाटा टाका किंवा आपली जी काही आपण या साथी इच्छुक असाल तर आपण इंटरेस्टेड असाल तर तशी माहिती व्हॉट्सअपला कळवा की आम्ही आमचा ऑनलाईन परिचय सादरीकरणासाठी तयार आहोत. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.